जय महाराष्ट्र शेतकरी बंधूंनो, काय वा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I am P agritech या यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकरी बंधूंनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा टू. या टप्पा टू करिता महाराष्ट्र शासनाने ऍप डेव्हलप केलेलं आहे, म्हणजे एप्लीकेशन चालू झालेलं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये हे एप्लीकेशन चालू झालेलं आहे. या ॲप्लिकेशनविषयी जर पाहायचं म्हटलं तर इथं टीम एप्लीकेशन आणि G K V S application या पद्धतीचे दोन लॉग इन या ॲप्लिकेशनमधून मिळणार आहे. शेतकरी बंधूंनो, अनुदान मिळवण्यासाठी ज्या ॲपमध्ये एप्लीकेशन करावं लागतं ते ॲप नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा टूचं सुरू झालेलं आहे. आता हे ॲप कसं इन्स्टॉल करायचं, कुठून इन्स्टॉल करायचं याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल शेतकरी बंधूंनो, तुम्हाला तुमच्या लॅपटॉपवरती, पी सीवरती, मोबाईलवरती गुगल क्रोम किंवा तुमचं जे ब्राउझर असेल ते ओपन करावं लागेल. तुमच्या मोबाईलवरती, पी सीवरती, लॅपटॉपवरती तुम्ही गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केल्यानंतर यामध्ये टाईप करायचं आहे पोकरा टू. यानंतर Mahapokra G O V dot in कृषी विभाग महाराष्ट्र शासन या पद्धतीचा तुम्हाला पोर्टल दिसेल, यावरती क्लिक करायचं आहे. हे पोर्टल म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प कृषी विभाग महाराष्ट्र शासन याचा ॲथोराइज पोर्टल आहे. इथे बघू शकता तुम्ही G O V dot in सुद्धा आलेलं आहे. या पोर्टलमध्ये तुम्हाला जायचं आहे एप्लीकेशन, पोकरा एप्लीकेशन या टॅबवरती. पोकरा एप्लीकेशन या टॅबवरती गेल्यानंतर या पद्धतीने एक नवीन टॅब ओपन होईल. यामध्ये तुम्ही जर तुम्हाला तुमच्या पी सीवरनंच एप्लीकेशन करायचं आहे किंवा पी सीवरनं हे ओपन करायचं आहे तर तुम्ही इथे team application, G K V S application हे दोन बघू शकता. मला यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे ग्राम कृषी विकास समिती जी ग्रामपंचायतला समिती बनते त्या समितीचे एप्लीकेशन म्हणजे इथून ते लॉग इन करू शकतात. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प याचा हे एक एप्लीकेशन आहे. त्यानंतर जे कृषी अधिकारी असतात त्यांच्यासाठी हा टॅब दिलेला आहे. हे टीम लॉग इन आहे त्यांचं, इथून ते लॉग इन करू शकतात. हे एप्लीकेशन जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती इन्स्टॉल करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करावं लागेल. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तिथे तुम्हाला टाईप करावं लागेल पोकरा two. Pocra two type केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता महापोकरा G O V dot in ही साईट दिसेल. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर M L P app download म्हणजे हे दहा दोन दोन हजार पंचवीसला पोर्टलवरती आलेलं आहे. यावरती तुम्हाला डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर काही वेळात ही फाईल तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड होईल. ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर यावरती क्लिक करून याला इन्स्टॉल करायचं आहे. या पद्धतीचं पोकरा एम एल पी येईल, याला तुम्ही इन्स्टॉल करू शकता. इन्स्टॉल केल्यानंतर याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर या पद्धतीचं तुमच्या मोबाईलवरती पेज ओपन होईल. यामधून तुम्ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, ग्रामविकास किंवा टीम मेंबर्स लॉग इन करू शकता. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.